नमस्कार मंडळी, आज आपण घोलमा म्हणजेच सुकट कसे बनवायचे ते पाहू. आज म्हणजे छानपैकी घोलमा करू. एकट्यासाठीचा हा घोलमा घेतला आहे मी थोडासाच. तर त्यासाठी मी इथं टोमॅटो चिरून घेतला आहे, कांदा एक चिरून घेते असा बारीक बारीक कट करून. मस्त कांदा चिरून जास्त घेतला की घोलमा छान होतो. घोलमा म्हणजेच इथं सुकट म्हणतात, तुमच्या इथं काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर असा मी हा कांदा छानपैकी चिरून घेते बारीक एकदम. तुम्ही कसा करता ते सुद्धा कमेंटमध्ये मला कळवा. मी भरभर कांदा असाच चिरते, तुम्ही कसे करता ते सुद्धा मला सांगत चला. आता मी हा घोलमा म्हणजे सुकट भाजायला घालते. चांगलं भाजून काढायचं. कांदा टोमॅटो चिरलेला आहे, कोथिंबीर चिरायची राहिले, कोथिंबीर बारीक चिरून घेते छान. मग भाजून झालेला आहे, छान भाजलेला आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तीच कढई मी आता गॅसवर ठेव. कढईमध्ये दोन चमचे तेल घालते. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा घालायचा आहे. कांदा भाजत आल्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. कांदा आणि टोमॅटो भाजत आला आहे. कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तीन चार चमचे घातलेला आहे मी, माझं थोडंसं आहे त्यामुळे मी कमी घातलं आहे. सुकट कमी आहे म्हणजे घोलमा. मीठ चवीनुसार घालायचं आहे. घोलमा म्हणजे सुकट मिक्स करायचं. तर हळद थोडीशी घालायची, मिक्स करून घ्यायचे, भाजायचे चांगले. भाजून झाल्यानंतर पाणी थोडंसं घालायचं शिजण्यासाठी. एक अर्धा पेला पाणी मी घातलेलं आहे, अर्धा पेला तसंच आहे.
हे उकळलेलं आहे, आता त्याच्यावर कोथिंबीर घालूया आणि परत झाकून ठेवायचं. घोलमा आपला झाला का पाहू. तर छान झालेला आहे. आपण असा सुद्धा रबरबीत ठेवू शकता किंवा घट्टसुद्धा करू शकता. तर मला हा असा आवडतो म्हणून मी असाच ठेवणार आहे. तर हा आता सर्व करण्यासाठी घ्यायचा आहे. भाकरी एक झालेली आहे आपली मस्तपैकी गोलम्याबरोबर भाकरी छान लागते. छान भाकरी केली.
कसा झाला आपला घोलमा किंवा सुकट नक्की कळवा.
असा घोलमा भाकरीचा पूर्ण छान बेत झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.